मित्रांनो, भरपूर परीक्षांच्या तारखा या जाहीर झालेल्या आहे आणि फार गोंधळ उडालेला असेल तुमचा की कोणता अभ्यास करू, किती अभ्यास करू आणि काय करू, असा गोंधळ उडालेला असेल. आता हा गोंधळ कुणाचा उडालेला असेल की जे विद्यार्थी फक्त अर्ज करतात आणि फक्त परीक्षा देतात, ह्या विद्यार्थ्यांचा हा गोंधळ उडालेला असेल. परंतु काही विद्यार्थी काय असतात तर ते वर्षभरापासून दोन दोन तीन तीन वर्षापासून कंटिन्यू अभ्यास करत असतात. त्या विद्यार्थ्यांचा आधी अजिबात या ठिकाणी गोंधळ उडणार नाही. त्यांचा पूर्ण प्लॅन रेडी आहे की कशा पद्धतीने अभ्यास आपण करायचा आहे, कोणत्या कोणत्या परीक्षा द्यायच्या आहे. सध्या विचार केला आपण तर M P S C combine वगैरे आहे, त्यांची मेन्स सुद्धा जून महिन्यामध्ये आहे, कंबाईन सी ची परीक्षा आहे मे महिन्यामध्ये परीक्षा आहे, त्यानंतर राज्यसेवेची मेन्स परीक्षा आहे आणि त्यानंतर सरळ सेवा ज्या परीक्षा आहे, भरपूर सरळ सेवेची तारीख ही आलेली आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिकेची तारीख आलेली आहे, समाज कल्याणची तारीख आलेली आहे. तर या ठिकाणी तुमचा गोंधळ हा उडत असेल तर त्याच्यावरती थोडीफार आपण इथे चर्चा करू, जेणेकरून गोंधळ तुमचा हा होणार नाही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला चर्चा ही करायची आहे समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांची जी जाहिरात आलेली होती त्याची परीक्षेची तारीख जाहीर झालेली आहे, तर कशा पद्धतीची ती परीक्षा आहे याच्यावरती आपल्याला चर्चाही करायची आहे. म्हणजे परीक्षेला जाताना तुमचा गोंधळ हा उडणार नाही. जे नवीन विद्यार्थी आहे त्यांना काहीच माहिती नसतं, तिथे गेल्यानंतर कळतं की अरे याच्यामध्ये शंभर प्रश्न आहे का, मला दोनशे वाटले. मग अशा विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ नक्की बघायचा आहे, जेणेकरून परीक्षा तरी तुमची चांगली जाईल आणि नक्कीच मार्कामध्ये इम्प्रूव्हमेंट होईल. समाज कल्याण आयुक्तालय वर्ग मुख्य समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे. आता हे प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे, ते तुम्हाला मी एक शॉर्टकटमध्ये महत्वाचे महत्वाचे मुद्द्यांवरती इथे वाचून दाखवतो. समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेखालील वर्ग तीन संवर्गातील वरिष्ठ समाज, वर्ग तीन म्हणजे गट क ची ही जाहिरात आलेली होती, दोनशे एकोणीस पदांची ही जाहिरात आलेली होती. त्याच्यामध्ये कोणते कोणते पदांची जाहिरात आलेली याच्यावरती आपण चर्चा करू. तर वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक महिला, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, समाज कल्याण निरीक्षक उच्च श्रेणी लघु लेखक, निम्न श्रेणी लघु लेखक व लघु टंक लेखक या संवर्गातील खालील तक्त्यात नमूद केलेली रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता सदर पदांसाठी आवश्यक असलेली पात्रता धारण करीत असलेल्या पात्र व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले होते. समजलं? तर ह्या ह्या पदांसाठी अर्ज मागवलेले होते दोनशे एकोणीस पदांसाठी. आता परीक्षा कधीपासून सुरू होणार आहे त्याच्यावरती आपण इथे चर्चा करू. अर्ज मागवण्यात आलेले होते त्या अनुषंगाने ऑनलाईन परीक्षा कम्प्युटर बेस्ड वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे C B T computer based test आणि एम सी क्यू वस्तुनिष्ठ स्वरूपाची परीक्षा ही चार मार्च पासून सुरू होणार आहे मित्रांनो. चार मार्च ते एकोणावीस मार्च पर्यंत ही परीक्षा चालणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की दोन दोन किंवा तीन शिफ्ट मध्ये ही परीक्षा होत असते. आता हे ऑनलाईन परीक्षेला तुम्ही फॅमिली आहात, एवढं काही विशेष नाही. याच्यामध्ये बघू आपण परीक्षेची तारीख आणि शिफ्टनुसार कोणत्या कोणत्या वेळेमध्ये परीक्षा होणार आहे ते बघू आपण. डे फर्स्ट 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 म्हणजे पहिल्या दिवशी बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये शिफ्ट एक दोन तीन तीन शिफ्ट मध्ये पेपर होणार आहे.
गृहपाल अधीक्षक महिला, गृहपाल अधीक्षक महिला, गृहपाल अधीक्षक महिला. चार मे, चार मा-, मार्च, चार मार्च, चार मार्च. पहिली शिफ्ट असेल सकाळी नऊ ते अकरा, दुसरी शिफ्ट असेल एक ते तीन आणि तिसरी, अ, शिफ्ट असेल पाच ते सात. म्हणजे इथे समजलं तुम्हाला तीन शिफ्टमध्ये, तीन शिफ्टमध्ये पेपर होणार आहे. पहिली नऊ ते अकरा, दुसरी एक ते तीन आणि तिसरी पाच ते सात. याच्यामध्ये सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. कमीत कमी दीड तास आधी एक्झाम हॉलवरती, सेंटरवरती जाणं गरजेचं आहे. ऑनलाईनची प्रक्रिया असते, वेळेवरती गेल्यानंतर तुम्हाला प्रवेश मिळणार नाही आणि प्रवेश नाही मिळाला तर तुम्हाला माहित आहे तुमचे हजार रुपये पण वाया जातील आणि परीक्षा द्यायला तुम्हाला मिळणार नाही. तर चार तारखेपासून ही परीक्षा सुरू होणार आहे. इथे शिफ्ट तुम्हाला समजलेली आहे, कोणत्या कोणत्या पदांसाठी परीक्षा आहे. तुम्ही हॉल तिकीटमध्ये तुम्हाला तुमची तारीख आणि कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज केलेलं होतं ते तुम्हाला समजेल. आता त्या दिवशी एका विद्यार्थिनीने मला Hall ticket पाठवलं. Hall ticket पाठवल्यानंतर तिचं असं म्हणणं होतं की सर ही कोणत्या पदासाठी परीक्षा आहे, मी Hall ticket काढलेले आहे. म्हणजे बघा मित्रांनो, तुम्ही असे विद्यार्थी पास होतील का त्यांनाच माहिती, मला तर नाही माहिती. आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा असे विद्यार्थी खरं पास होतील का. तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज केला तेही तुम्हाला माहिती नाही, कशाला परीक्षा देता, नका देऊ, उगीच तुमचं शंभर टक्के नुकसान होणार आहे. व्यवस्थित अभ्यास करा आणि परीक्षा द्या तरच पास होण्याचे चान्सेस इथे असतात. एमसीक्यू जरी असेल तरी तुम्हाला माहिती आहे दोनशे पैकी मेरिट किती येतं. मेरिट जर शंभर आला असतं तर कोणी पास झालं असतं, एकशे नव्वद पेक्षा जास्त मेरिट येतं. त्याच्यामुळे इथे व्यवस्थित अभ्यास जे विद्यार्थी करतात त्यांचाच बेनिफिट होईल. त्यानंतर इथे बघू शकतात तुम्ही की अकरा मार्च, बारा मार्च, बारा मार्च आणि तेच इथे पद सुद्धा आहे, सगळे वाचून दाखवणं आवश्यक नाही. याची डिटेलमध्ये जी पीडीएफ आहे ते आपल्या Telegram चॅनलवरती अवेलेबल आहे, त्या ठिकाणी तुम्ही वाचू शकता. आता इथे महत्वाचं म्हणजे बघा, उमेदवारांना दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस हे व्यवस्थित बघा, तर व्हिडिओ बघत नाही आणि सर Hall ticket कधी येणार आहे, पंचवीस फेब्रुवारी पासून Hall ticket तुमचे अवेलेबल होणार आहे. तर ही वेबसाईट आहे, ही साईट आहे, तसं आपल्या Telegram चॅनलवरती सुद्धा तुम्हाला लिंक मिळेल, तिथून पण डाउनलोड तुम्ही करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक मी टाकणार, हे आल्यानंतर तिथून सुद्धा Hall ticket तुम्ही डाउनलोड करू शकता. संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार असून सदर प्रवेशपत्रांमध्ये परीक्षेची वेळ व तारीख, परीक्षा केंद्र, सूचना इत्यादी त्याच्यामध्ये संपूर्ण दिलेलं आहे, व्यवस्थित तुम्ही वाचू शकता. त्यानंतर परीक्षा देण्यासाठी तुम्ही प्रिपेअर आहे असं समजून बिनधास्त जायचं आणि पेपर द्यायचा आहे. हे तुम्हाला समजलं. परीक्षा कधीपासून सुरू होणार आहे, Hall ticket कधी येणार आहे, पुढचे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवरती आपण या ठिकाणी चर्चाही करूया. आता बघा, ऑनलाईन परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी प्रश्नसंच चार गटांमध्ये विभागण्यात येणार आहे. या परीक्षांमधील प्रश्नपत्रिका अनेक कालबद्ध गटांमध्ये विभागल्या जातील. म्हणजे काय तर ए बी सी डी असे चार प्रकारचे क्वेश्चन पेपर असणार आहे. त्यांच्यामध्ये जे प्रश्न आहेत ते उलट सुलट स्वरूपाचे असतील, प्रश्न असतील तेच उलट सुलट स्वरूपाचे याच्यामध्ये प्रश्न असतील, चालेल. आणि इथे बघू शकता असल्यास प्रत्येक विभागात पंचवीस प्रश्न असतील आणि तीस मिनिटे वेळ दिला जाईल. याच्यावरती चर्चा आपल्याला करायची आहे. ही चर्चा फार महत्वाची आहे.
टी सी एसने तो नवीन पॅटर्न लागू केलेला आहे. तो पॅटर्न काय आहे की पर पर्टिक्युलर विभागाला पर्टिक्युलर टाइम, त्याच्यावरती आपल्याला चर्चा करायची. हे शीट समजलं तुम्हाला चार ए बी सी डी चार पद्धतीची या ठिकाणी शीट्स आहे. त्यानंतर बघू शकता हे एकच परीक्षा होणार आहे आणि तुमचं सिलेक्शन होणार आहे. या ठिकाणी इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू वगैरे जे काही घेण्यात येणार नाही. इथे बघा आता हे अशा पद्धतीने इथे शिफ्ट त्यांनी केलेली आहे किंवा टाइम मॅनेजमेंट या ठिकाणी असं केलेलं. सब्जेक्ट नेम, विषयाचे नाव आणि ग्रुप नेम, हे ग्रुप आहे या ठिकाणी बघू शकता. इथे Marathi grammar, English grammar, general knowledge plus current affair, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी आणि मॅथ आणि रिझनिंग. दोनशे शंभर प्रश्न असणार आहे, एकूण शंभर प्रश्न. आणि शंभर प्रश्न इथे बघू शकता, नंबर ऑफ क्वेश्चन, प्रश्नांची संख्या शंभर आणि त्यानंतर ग्रुप वाईज टायमिंग, विभागानुसार वेळ एकशे वीस मिनिट. एकशे वीस मिनिट म्हणजे दोन तासांचा काय आहे हा पेपर आहे. एकशे वीस मिनिट दोन तासाचा पेपर आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ज्यावेळेस पेपर तुमचा सुरू होईल <clears throat> कम्प्युटरवरती, सुरू झाल्यानंतर पहिले ग्रुप ए ओपन होणार. ग्रुप ए ओपन झाल्यानंतर group B, group C, group D open होणार नाही, फक्त ग्रुप ए ओपन होईल आणि ते तीस पंचवीस प्रश्न तुम्हाला ग्रुप ए चे दिसतील. ते किती वेळ दिसेल तुम्हाला? फक्त तीस मिनिट दिसेल. त्या तीस मिनिटमध्ये तुम्हाला मराठीचे सहा प्रश्न, इंग्लिशचे सहा प्रश्न, जनरल नॉलेजचे सहा प्रश्न आणि गणित बुद्धिमत्तेचे सात प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. याला निगेटिव्ह मार्किंग नाही. हे एवढे प्रश्न तुम्ही सोडवायचे आहे. समजा याच्यामध्ये तुम्ही फक्त वीसच प्रश्न सोडवले, म्हणजे तुमचे पाच राहिले आणि तुम्हाला वाटत असेल मी नंतर सोडवू, तर तीस मिनिटानंतर हे सेक्शन बंद होणार. हे सेक्शन बंद झाल्यानंतर पुन्हा सेक्शन ओपन होणार नाही. मग सेक्शन पुढचं सुरू होईल, ग्रुप बी ओपन होईल. मग ग्रुप बी ला सुद्धा तेवढेच पंचवीस प्रश्न येतील आणि त्यानंतर तीस मिनिट येईल. हे बंद झाल्यानंतर वेळ संपला की ग्रुप सी ओपन होईल, त्या ठिकाणी सुद्धा पंचवीस प्रश्न येतील, तीस मिनिट येईल आणि त्यानंतर हा ग्रुप टाइम संपल्यानंतर शेवटचा ग्रुप ओपन होईल. या ठिकाणी सुद्धा पंचवीस क्वेश्चन आणि तीस मिनिटाचा वेळ दिलेला असेल. तर अशा पद्धतीने सिस्टम आहे. मग काहींना वाटत असेल मी इथे सोडवतोय हे माझे दोन प्रश्न राहिलेले मला सोडवायचे आहे, तर सोडवता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला ह्या वेळेमध्ये एवढे प्रश्न हे सोडवायचे आहे. अशी ही सिस्टम आहे. तर ग्रुप वाईज टायमिंग, विभागानुसार वेळ, अशी नवीन सिस्टम ही टी सी एस ची आहे. याच्यावरती मी सविस्तर व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे. आता जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना काहीच माहिती नाही, ते जातील बिनधास्त, गेल्यानंतर त्यांनाच कळणार नाही की हे काय आहे म्हणून. म्हणून त्यासाठी हा व्हिडिओ बघणं आवश्यक आहे, म्हणजे तुमचा गोंधळ उडणार नाही. समजलं? अशा पद्धतीची समाज कल्याणची काय आहे क्वेश्चन पेपर असणार आहे, पेपर असणार आहे. पेपर कधीपासून सुरू होणार आहे, Hall ticket कधी येणार आहे, त्यानंतर क्वेश्चन एकूण किती आहे, टी सी एस कंपनी घेणार आहे, ऑनलाईन पेपर आहे, दोन तासाचा पेपर आहे, शंभर प्रश्न आहे, दोनशे मार्क आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही. त्यानंतर एक पेपर दिल्यानंतर तुमचं सिलेक्शन केलं जाणार आहे. पण नॉर्मलायझेशन पद्धत याच्यामध्ये आहे मित्रांनो. ही नॉर्मलायझेशन पद्धत जी आहे बघा, नॉर्मलायझेशन तलाठीच्या वेळेस तुम्हाला नॉर्मलायझेशन पद्धतचा चांगलाच अनुभव आलेला असेल. चालेल. बाकी आणखी समजा तुम्हाला Hall ticket तुमचं वेळेवरती आलं नाही, त्यानंतर समजा काही गोंधळ असेल तर हा एक क्रमांक आहे, याच्यावरती तुम्ही त्यांना संपर्क करू शकतात. सर मग हा नंबर लागत नाही, दिवसातून दोनशे वेळेस करा, लागून जाईल. दुसरं याच्यामध्ये काही पर्याय नाही. आणि त्यानंतर तुम्ही म्हणजे जे काही आहे त्या ठिकाणी परीक्षा देण्यासाठी बिनधास्त तुम्ही जाऊ शकता. काही शंका कुशंका कोणाला असेल तर कमेंट बॉक्समध्ये आणखी विचारू शकतात. सगळ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा, धन्यवाद, नमस्कार.